राज्यातील सर्व जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. या बातम्या अवघ्या काही मिनिटांपूर्वीच्याच आहेत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना जुन्या निकषानुसार मिळणार नुकसान भरपाई. जमिनीची मर्यादा तीन ऐवजी दोन हेक्टर, सरकारच्या तिजोरीवरील भार चाळीस टक्के कमी होणार. राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित शेतकऱ्यांना मिळणाऱ्या नुकसान भरपाईची रक्कम कमी करण्यात आली असून शेतकऱ्यांना आता सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या जुन्या निकषानुसार तीन हेक्टरऐवजी दोन हेक्टरपर्यंत मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. महाराष्ट्रात मान्सून आता स्तब्ध झाला असून जूनचे पहिले दोन आठवडे मान्सून मंदावणार, भारतीय हवामान विभागाचा अंदाज. पुढील वाटचालीसाठी वाट पाहावी लागणार. बारा जूनपर्यंत देशाच्या बहुतांश भागामध्ये पाऊस पडणार नसल्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तविला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. कच्च्या तेलावरील आयात शुल्क कमी केले, सोयाबीनचे दर घसरले, शेतकऱ्यांना आर्थिक फटका. सोयाबीन पेरणीच्या तोंडावर सरकारचा धक्कादायक निर्णय. केंद्र सरकारने खाद्यतेलावरील आयात शुल्कामध्ये फार मोठी कपात केली असल्याने ग्राहकांना कमी दरामध्ये खाद्यतेल उपलब्ध होणार आहे. याचा परिणाम थेट सोयाबीनच्या दरावर होणार असून त्यामुळे सोयाबीनचे दर कमी होणार आहे. डाळिंबाच्या कव्हरसाठी शेतकऱ्यांना मिळणार दोन लाख रुपये. सोलापूरसह राज्यातील तेरा जिल्ह्यासाठी नवीन योजना. डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना होणार फायदा. अवेळी पाऊस व गारपीट अशा नैसर्गिक आपत्तीपासून होणाऱ्या फळबाग शेतीच्या नुकसानीसाठी संरक्षण मिळणार आहे. शेतकऱ्यांना आवश्यक कागदपत्रासह ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज करण्याचे आवाहन. कांदा निर्यातीवरील एक पॉईंट नऊ टक्के कर सवलत रद्द, केंद्राचा निर्णय. खर्चवाढीने निर्यातदारांना बसणार फटका. केंद्र सरकारकडून कांदा निर्यातदारांना निर्यातीवर मिळणारी एक पॉईंट नऊ टक्के सवलत एक जून दोन हजार पंचवीस पासून रद्द करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला असून त्यामुळे कांदा निर्यातदारांना फटका बसण्याची शक्यता आहे. यंदा कमी दिवसामध्ये जास्त पाऊस पडेल, हवामानशास्त्रज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांचा अंदाज. सरासरीच्या एकशे साठ टक्के तरीही अनियमित पावसामुळे होणार शेतीचे नुकसान. यावेळी महाराष्ट्रामध्ये सरासरीच्या एकशे साठ टक्के पावसाचा अंदाज असून कमी दिवसामध्ये अधिक पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तविला आहे. कोरोनाचे राज्यात एकोणसाठ रुग्ण तर मुंबईत वीस नवे रुग्ण. सध्या देशामध्ये कोरोनाचे रुग्ण हळूहळू वाढत असून मे महिन्यामध्ये राज्यभर आढळलेल्या रुग्णांची संख्या चारशे सत्याहत्तरवर पोहोचली असून आतापर्यंत दहा जणांचा कोरोनामुळे बळी गेला आहे. त्यामुळे देशातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये सरकारी कर्मचारी महिलांनीही उचलला दरमहा हप्ता. प्रकार लक्षात येताच नावे वगळण्याचा निर्णय, पैसेही वसूल करणार. लाडकी बहीण योजनेमध्ये सरसकट लाभ देणे चूक झाली, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कबुली.